इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, याच्या मागे इकडे आहे बारा तेरा चौदा, याच्या मागे इथं आहे पंधरा, इथं आहे छोटा एक सोळा, याच्या मागे हे सोळा, त्यानंतर परत सतरा आणि हे अठरा, असे अठरा फुटवे इथं तुम्हाला दिसत आहे. बरं, तुम्हाला जे मंडळी तुम्ही आमच्या मागं पाहता हा जो ऊस तुम्हाला दिसत आहे हा फक्त सव्वा दोन ते अडीच महिन्याचा ऊस आहे आणि याचे जर फुटवे तुम्ही मोजले तर जबरदस्त फुटव्यांची संख्या इथं आहे. आणि आता आपण ज्यांच्या शेतात आलेलो आहोत ते माझे पार्टनर म्हणजे ॲग्री पॉवरचे पार्टनर अमर गजानन गावंडे यांच्या शेतात आपण आलेलो आहोत.
नमस्कार.
तर आणि यांचं शिक्षण जे आहे ते बी एस सी Agriculture झालेलं आहे आणि हा प्लॉट आपण Agriculture चे जे काय प्रोडक्ट आहे आपल्या ॲग्री पॉवरचे आणि त्यांनी काय काय टेक्निकल तिथं वापर केलेला आहे ते सविस्तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अं, माझं नाव अमर गजानन गावंडे. मी राहणार पिंपरीचा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
बरं, सगळ्यात पहिले आपण इथं जी व्हेरायटी पाहतो ही व्हेरायटी कोणती आहे?
ही आठ हजार पाच व्हेरायटी आहे ऊसाची.
ठीक आहे. आणि याला खताचे डोस तुम्ही कसे कसे दिले आहे?
अं, याचं आपण पूर्ण फर्टिगेशनच चालू आहे आपलं. ड्रीपद्वारेच पूर्ण खते आपण देतो आणि शंभर टक्के वॉटर सोल्युबल खतं देतो आपण.
अच्छा,
एक डोस याचा पूर्ण पन्नास दिवसाचा एकोणीस एकोणीसचा झालेला आहे.
पहिला डोस पन्नास दिवसाचा एकोणवीस एकोणवीस, किती किलो?
हां, म्हणजे पंचवीस किलो एका एकराला.
एका एकराला पंचवीस किलो पन्नास दिवसात विभागून दिला आपण.
हां हां.
दुसरं
आता सध्या बारा एकसष्ट झिरो चालू आहे.
चालू आहे, दहा पंधरा दिवस झाले म्हणजे ते सुरू असून.
हो हो हो.
ठीक आहे, म्हणजे फक्त दोनच खताचे डोस झालेले आहे. आणि आता इथं फुटव्यांची संख्या पाहून घ्या, म्हणजे एक मोजूनच दाखवतो तुम्हाला फुटव्यांची संख्या पहा. इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, याच्या मागे इकडे आहे बारा तेरा चौदा, याच्या मागे इथं आहे पंधरा, इथं आहे छोटा एक सोळा, याच्या मागे हे सोळा, त्यानंतर परत सतरा आणि हे अठरा, असे अठरा फुटवे इथं तुम्हाला दिसत आहे. बरं, तुम्हाला जे अपेक्षित फुटवे होते म्हणजे किती फुटवे असायला पाहिजे होते तुमच्या टेक्निकच्या हिशोबाने?
माझ्या टेक्निकच्या हिशोबानं हे पाच बाय दीडवर अ, आपली लागवड केलेली आहे ऊसाची.
बरोबर,
त्या हिशोबाने आपल्याला प्रत्येक अ, रोपामध्ये दहा फुटव्याची संख्या अपेक्षित होती.
अपेक्षित होती म्हणजे एका ठिकाणी दहा रोपं यांना भाव म्हणजे अमर सरांना अपेक्षित होते. तर मग आता आपण इथं मोजले तर अठरा फुटवे इथं भरलेले आहे.
हो हो.
तर तुम्ही दरवर्षी ऊस घेता की पहिलं वर्ष आहे?
अ, माझे वडील घेत होते दरवर्षी ऊस, पण आता मी माझा आपल्या ज्यापासून ॲग्रीपॉवरचं ग्रोथ रेग्युलेटर चालू झालं तर त्याचे रिझल्ट पाहण्यासाठी मी पहिलंच वर्ष आहे की ऊस हे पाहत आहो घरचा.
हां, अच्छा, बरोबर. म्हणजे तुम्हाला मी जसं सुरुवातीला सांगितलं की आपण स्पेशल ऊसासाठी जे काही ऊसावर काम करत आहोत आणि ऊसा संबंधी जे काही औषधं आपण बनवले जे ऊसावर सुद्धा खूप जबरदस्त रिझल्ट देऊ शकतात, तर तिथं त्याचे टेक्निकल आपण इथं स्प्रे वगैरे घेतलेले आहे. तर आपण स्प्रे कसे घेतले आणि कोणकोणते स्प्रे आपण इथं घेतलेले आहे?
आपण सुरुवातीपासून प्रत्येक पंधरा दिवसाला एक स्प्रे घेतलेला आहे.
अच्छा, प्रत्येक पंधरा दिवस आड करून स्प्रे घेतला.
हां, तर त्यामध्ये आपला ॲग्रीपॉवरचा आपण सफल आणि तुफान, हां, हे प्रत्येक फवारणीमध्ये आपण वापरलेलं आहे.
पहिलं प्रत्येक फवारणीमध्ये सफल आणि तुफान वापरला.
हां, तुफान.
डोस कसा वापरला?
अं, सफलचा रेकमेंडेडपेक्षा मी थोडा जास्त वापरला, कारण हे ऊस आहे की याला काही होत नाही मला माहीत आहे.
हां, बरोबर,
त्यामुळे अं, प्रति वीस लिटर पंपाला मी सत सत्तर एम एल सफल वापरला आणि पंचवीस एम एल तुफान.
हम्म, तुफान. अच्छा, म्हणजे पंचवीस मिली तुफान आणि रेकमेंडेड डोस जरी पन्नासचा असला सफलचा तरी अमर सरांनी तो सत्तरपर्यंत वापरलेला आहे. त्या
आणि बाकी बाकीसुद्धा एन पी के आणि मायक्रोन्यूट्रन सुद्धा त्यामध्ये वापरलेले आहे.
बरं, आणि आणखी वेगळे काही प्रयोग यामध्ये तुम्ही केले आहे का, जेणेकरून शेतकऱ्यांना आपण ते प्रयोग सांगू आणि त्यांची सुद्धा फुटव्याची संख्या वाढू शकते?
वेगळं तसं काही मी नवीन काही केलं नाही. आता काही बरेच शेतकरी जे जेठा कोंब असतात ते मोठा झाल्यानंतर हे काढून टाकतात, कारण हे सर्वात आधीचा कोंब असतं, जे मेन कोंब असतं आपण जे रोप लावतो ते.
या म्हणजे इथं इथं जे दिसत आहे ते, हां,
हां हां हे जे तोडलेलं आहे या यामुळे काय होते की हे एकच ऊस जे आहे ते सर्वात मोठा वाढते आणि बाकीचे फुटवे वाढू शकत नाही, तर त्यामुळे आपण त्या तोडून घेतलेला आहे.
म्हणजे हा जो फुटवा तोडलेला आहे, ठीक आहे, हा तिथला तोडलेला आहे, ठीक आहे.
हां हो
आणि मग औषधांचा सुद्धा इथं फरक आहे आणि फुटव्याचा सुद्धा फरक आहे.
हो
म्हणजे तुम्ही जे ऐकलं होतं की एक फुटवा तोडला तर दहा फूट, म्हणजे एक जे मेन कोंब तोडला, मेन झाड तोडलं तर दहा फुटवे बनतात, परंतु आपल्या इथं अठरा आहे.
फुटवे फुटवे तर बनाचा विषय ते नाही आहे, फक्त मेन फुटवा तोडल्यामुळे काय होते की सर्व फुटव्यांची वाढ समान होते.
अच्छा अच्छा अच्छा, वाढ सारखी होते बाकी सगळ्या फुटव्यांची.
हो,
तर मग आता पुढील फवारणीचं नियोजन तुम्ही कसं करणार आहे याच्यावर?
तर ते कसं आता बारा एकसष्ट झिरो सध्या डोस चालू आहे, त्यामुळे बारा एकसष्ट झिरोच आपण फवारणीमधून सुद्धा घेणार आहोत आणि सोबत मायक्रोन्युट्रिएंट आणि रोग आणि कीड पाहून ते सुद्धा आपण त्यात बदल करणार आहोत.
हो, अच्छा, हम्म, हम्म. त्यात बदल करणार आहात.
आता जर तुम्ही क्वालिटी पाहिला तर कोणताच रोग आणि कोणतीच कीड यावर तुम्हाला दिसणार नाही.
हो, कीड नाही, एकदम फ्रेश फ्रेश आहे बिलकुल झाड.
हां
आणि पानं जरी पाहिले तर तुम्ही जसं मला ते टेक्निकल माहिती मगाशी सांगितली की दोन इंचाचं पान सध्या बनलेलं आहे, ठीक आहे.
हो
परत हे शेवटपर्यंत चार इंचपर्यंत गेलं पाहिजे आणि ते सहज जाते असं आत्ता समजत आहे.
हो
तर मंडळी तुम्हाला जर समजा इथं प्लॉट पाहायचा असेल तर तुम्ही येऊ शकता. पत्ता आहे पिंपरी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. तर अपेक्षित उत्पन्न तुम्हाला किती टनापर्यंत गेलं पाहिजे असं, एकरी किती टनपर्यंत गेलं पाहिजे असं वाटतं?
सत्तर ते ऐंशी टनापर्यंत एकरी उत्पन्न गेलं पाहिजे अशी अपेक्षा आहे माझी.
म्हणजे जे लोक सांगतात दीडशे दोनशे टन, तेवढं म्हणजे खूप जास्त न सांगता जे खरंच होऊ शकते याच्यावरच तुम्ही बोलता.
हो, बरोबर.
ठीक आहे. तर आपण आता तुम्हाला जर वाटत असेल बा एका ठिकाणी आपण डेमो घेतला का तर नाही, आपण पूर्ण फील्डमध्ये तुम्हाला फिरून दाखवू शकतो. म्हणजे तुमचा जर आमच्यावरचा कॉन्फिडन्स असेल तर ठीक आहे, परंतु नसेल तर तुम्ही प्लॉट पाहायला येऊ शकता आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहू शकता सारखे फुटवे, सारखी उंची, सारखा कलर इथं मेंटेन केलेला आहे पिकाने पाहून. आणि या या प्लॉटवर होणारे प्रत्येक जे व्हिडिओ आहे, म्हणजे आपण जे काही नवीन नवीन प्रयोग यावर होणार आहे, दर पंधरा दिवसाला आम्ही त्याची अपडेट तुम्हाला देत चालू की या गेल्या पंधरा दिवसामध्ये काय झालेलं आहे. आणि तुम्हाला जर सुद्धा ॲग्री पॉवरच्या या तंत्रज्ञानाने जर ऊस लागवड करायची असेल तर आम्ही तुमच्या प्लॉटवर सुद्धा व्हिजिट देऊ शकतो, किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन तुम्ही परत एक्स्ट्रा माहिती, एक्स्ट्रा नॉलेज तुम्ही तिथं जाऊन घेऊ शकता. धन्यवाद, धन्यवाद.